राज्यात मातंग समाजासाठी बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजे बार्टीच्या धर्तीवर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेची स्थापना करण्यात आलेली आहे. बघूया त्या संदर्भातला खास रिपोर्ट.
राज्यातील मातंग समाजासाठी महायुती सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. बार्टीच्या धर्तीवर मातंग समाजातील विद्यार्थ्यांसाठी आर्टीची स्थापना करण्यात आली आहे. ज्याप्रमाणे अनुसूचित जातीमधील समाजासाठी बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र काम करते, त्याच धर्तीवर अण्णाभाऊ साठे संशोधन केंद्र मातंग समाजाच्या उन्नतीसाठी काम करणार आहे. मातंग समाजातील विद्यार्थ्यांसाठी आर्टी, मातंग समाजासह पोटजातीतील विद्यार्थ्यांसाठी आर्टीची स्थापना. शिक्षण, प्रशिक्षण, कौशल्य विकास, रोजगार निर्मिती क्षेत्रात आर्टी महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार. परंपरागत व्यवसायांना चालना देणार, आर्थिक मदत करणार. 6 विभागाच्या माध्यमातून चालणार आर्टीचं कामकाज.
च्या धर्तीवर आरटीचा GR काल त्यांनी काढला आणि सगळ्यांना आम्हाला सुखद धक्का दिला. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये 59 जातींमध्ये काम करत असताना आज मातंग समाज खऱ्या अर्थानं हा दुबळा शैक्षणिकदृष्ट्या आणि सगळ्याच दृष्टीने राहिलेला असताना आरटीची घोषणा करणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं.
मातंग समाजासाठी आर्टी स्थापन करण्याला रिपब्लिकन स्टुडंट युनियनकडून सध्या विरोध होतोय. अनुसूचित जातींमध्ये फूट पाडण्याचं हे षडयंत्र असल्याचा आरोप अमोल वेटाम यांनी केलाय.
बार्टीची विभागणी करून Annabhau Sathe research and training इन्स्टिट्यूटची स्थापना केलेली आहे. मुळातच हे जो निर्णय घेत असताना इतर 58 जातींना यामध्ये समाविष्ट केलेलं नाही आहे. अनुसूचित जातीय समूहांना आरक्षण दिलेलं आहे. भारतीय संविधानाच्या अनुषंगाने जे शैक्षणिक आरक्षण असेल किंवा आर्थिक धोरणावर जे काही सवलती दिल्या जातात त्या अनुसूचित जाती या शब्दाच्या उल्लेखानं केलेला आहे. अनुसूचित जातीच म्हणजे जवळपास 59 जाती महाराष्ट्र गॅजेटमध्ये आहेत. या 59 जातींमधील केवळ एका जातीतील काही संघटनांच्या मागणीवरून हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
दरम्यान मातंग समाजासाठी महाराष्ट्र शासनानं बार्टीच्या धर्तीवर आर्टी स्थापना करण्याचा शासन निर्णय काढलाय. मात्र आर्टीचा संपूर्ण खर्च हा बार्टीच्या आर्थिक तरतुदीतूनच भागवण्यात यावा असं शासन निर्णयामध्येच नमूद केलाय. यावरून विरोधकांनी राज्य सरकारवर निशाणा साधलाय. आर्टीवरून विरोधकांचा निशाणा. स्वतंत्र आर्थिक तरतूद न करता फक्त नावापुरती स्वतंत्र संस्था निर्माण करण्याचा घाट. बार्टीच्या आर्थिक तरतुदीतून आर्टीची बोळवण. बार्टीवर अवलंबून राहिल्यास संस्थेचे 3 तेरा वाजतील. स्वतंत्र आर्थिक तरतुदीशिवाय आर्टी किती सक्षमपणे कार्य करणार?
अहो, बार्टीचे पैसे द्या आधी. ते इथे तूप लावण्याचं काम बंद करा. OBC, SC, ST, Maratha यांच्या शिष्यवृत्तीचे पैसे द्या, त्या बार्टीच्या फेलोशिपचे पैसे द्या. या लोकांना वेडे समजता की काय? तुम्ही जे काय पोरांबरोबर खेळ केला ना MPSC मध्ये, बार्टीमध्ये, सार्टीमध्ये, जे जे काय केलंय ते लोक तुम्हाला माफ करणार नाहीत.
तुम्ही बहुजन समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवण्यासाठी सगळ्या मनुवाद्यांचं ऐकलं आणि आमच्या पोरांना बर्बाद करण्याचा प्रयत्न केला.
मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी सारथी, अनुसूचित जातीसाठी BARTI, इतर मागासवर्गीयांसाठी महाज्योती स्थापना करण्यात आली आहे. या संस्थांच्या माध्यमातून गोरगरीब गरजवंत विद्यार्थ्यांना पुढे जाण्यास लाभ व्हावा हा यामागचा हेतू आहे. मात्र राज्य सरकारने मंजूर केलेला निधी खर्चच होत नसल्याचं वास्तव आहे. आता मातंग समाजातील विद्यार्थ्यांसाठी स्थापन झालेल्या आर्टी बाबतही ही स्थिती निर्माण होऊ नये हीच अपेक्षा. ओम देशमुख, Pudhari news, Mumbai.